बरेच जण मला म्हणत होते की आम्हाला तुमचा गोठा दाखव, आम्हाला बघायचा आहे. तर आमचं हे घर आहे आणि घराला अगदी लागून हा आमचा गोठा आहे. तशी माझी खूप इच्छा होती की मी खतरो के खिलाडीमध्ये जावं, पण जेव्हा इथे मी आत जाण्यासाठी विचार करते तर मला आत्ताच भीती वाटते, कारण ह्या कंटिन्यू यांची शेपूट हलत असते आणि इथे खूप माशा असतात. माशा येऊ नये म्हणून इथे थोडंसं असं शेकोटीसारखं केलं जातं, जेणेकरून त्या धुरात माशा इथे येणार नाही. आणि इथे खूप शेण वगैरे असतं ना, तर किती कंटिन्युअस साफ करत राहिलं तरी इतक्या म्हशी आहेत, इतक्या गायी आहेत की खाली घाण होत असते. तर आमच्याकडे 4-5 गाई, 4-5 म्हशी आणि 2-3 हेले, 2 हेले आहेत जे ह्या साईडला आहेत, 2 हेले. इकडे ह्या 2 गायी आहेत आणि ते लास्टला छोटंसं त्यांचं वासरी आहे. आत जायला मला भीती वाटते. तर ह्या म्हशी आणि लास्टला ती जी आहे, मी लास्टला जाऊनच दाखवते. ही का घाबरते पप्पा एवढी?
ते खायला मागते.
ओके, तर ही आहे गिरगाय आणि हे वासरी आहे आणि ती पण एक गाय आहे. हे बघा, इथे या दोघींची मारामारी सुरू होती आता, मला भीती वाटते. इकडे ही जी आहे ही आहे भुरी डोबड आणि हे तिचं पिल्लू आहे गोरं. सगळ्या गायी ह्या काळ्या असतात आणि आमच्याकडे भुरी डोबड आहे जी खूप गोरी आणि सेक्सी असते ना, त्याला भुरी डोबड म्हणतात. तर हे तिचं पिल्लू घाबरत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही आहे आमची घोडी, जिचं नाव आहे किकू. किकूला मी तुम्हाला त्या बाजूला जाऊन दाखवते, त्याआधी मी तुम्हाला दाखवते इथे आलेलेच आहे. तर इकडे आतल्या साईडला इथे हा चारा ठेवण्यासाठी हे गोडाऊन आहे. इथे चारा, ढेप वगैरे ठेवलेलं असतं ह्यांना खाण्यासाठी. हे ऑलमोस्ट भरलेलं असतं, तुम्हाला दिसत असेल हे खूप भरलेलं होतं, मग वापरात येऊन येऊन हे कमी झालेलं आहे. आमच्याकडे 20-25 कोंबड्या होत्या सुरुवातीला एखाद वर्ष आधी. आता त्या कोंबड्या कमी झालेल्या आहेत. त्याचं कारण काय हे मी तुम्हाला एक त्याच्यासाठी मी वेगळा ब्लॉग बनवेल आणि त्यात दाखवेल. तर इथे त्या कोंबड्यांचे असं एक चारातनं चारा असं काढत असताना मधनं त्याच्यात छोटे छोटे अंडेही निघतात, त्यामुळे चारा आम्ही खूप जपून काढत असतो. आम्ही म्हणजे पप्पा, भाऊ वगैरे हे चारा खूप जपून काढत असतात.
ह्या साईडला एक छोटंसं असं गोडाऊन बनवलेलं आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाते त्या साईडला. हे पार्टिशन केलेलं आहे, दोन साईड इकडे आहेत आणि एक साईड त्या बाजूला आहे. तर आता आपण तिकडच्या साईडला जातोय. इथे धूर खूप असल्यामुळे ना डोळ्यांना त्रास होतोय माझ्या. तो धूर जसा डोळ्यात जातो ना तशी आग होते. पण ऑप्शन नव्हतं, कारण मी आधी यायचा विचार केला होता, पण इथे हे सगळे दुपारचं रवंथ करत बसलेले, झोपलेले. जी मी तुम्हाला तिकडे मागे गिरगाय दाखवली, हे दोन्ही तिचे पिल्लं आहेत. आणि हा आहे हेला म्हणजेच रेडा. आणि त्याच्या बाजूला जी आहे ही जी आहे ही आहे गीर म्हैस. गीर म्हैस आणि गीर गाय तुम्ही ऐकलं असेल की यांचं तूप दूध हे खूप चांगलं असतं, खूप फायदे असतात. काय असतात ते तुम्ही सर्च करून घ्या. हे बघा, माशा इथे फिरकू नये म्हणून त्याच्यासाठी हे पेटवलेलं आहे. हा आहे आमचा खंडू आणि ही आहे आमची किकू. किकू एकमेव एकटी अशी आहे जिला गळ्यात दोरा किंवा चेन वगैरे असं लावून बांधून ठेवलेलं नाहीये. तिला ह्या गेटपासून तर तिथपर्यंत एवढ्या ह्याच्यात तिला एकटीलाच ठेवलेलं असतं, तिला फिरता यावं मोकळं म्हणून. पण बघा, तुम्ही जर बघितलं असेल तर जिथे गमान आहे म्हणजे जिथे तिचं खाण्याचं ठेवलेलं असतं ती त्यावर नेहमी पाय ठेवून बाजूला ज्या गायी आहेत ना त्यांचं नेहमी खात असते ती. तिच्या ह्याच्यात कितीही असलं तरी तिला त्यांच्याच ह्याच्यातलं खायचं असतं. आता हे आमच्या घरात सगळ्यांना माहीत असल्यामुळे त्या साईडला जास्त चारा टाकायला लागलेत ते, म्हणजे दोघांना व्यवस्थित पोटभर असं जेवण मिळेल. गावाला मी एवढं ऐकलेलं खूप पाऊस पडतोय पाऊस पडतोय असं, पण मी आल्यापासून इथे पाऊस अजिबात दिसला नाही. खूपच ऊन आहे, प्रचंड गरम होत आहे. तर असं आहे आमचं हे गोडाऊन आणि घर. जेव्हा आमचं घर गावात होतं ना, म्हणजे पप्पा माझे म्हशींचं दूध काढण्यासाठी पहाटे 3 वाजता सुरुवात करतात. म्हणजे त्यांची ढेप भिजवणं, तिथलं सगळं शेण आवरणं, झाडणं, तिथलं शेण उचलून साईडला ठेवणं, म्हशींना ढेप भिजवलेली असते ती खायला देणं, चारा टाकणं, या सगळ्या गोष्टींसाठी ते रोज 3 वाजता उठतात. आणि सकाळपर्यंत म्हणजे दिवसभर दुपारी 2-1 तास झोपतात. त्यातही बरेच कॉल्स चालू असतात आणि मग त्यांची झोप डिस्टर्ब होते. सगळ्यात जास्त राग हा मला येतो, कारण मला माहिती आहे की ते खूप मेहनत करतात, त्यांची झोप ही खूप कमी आहे आणि त्यात लोकं दुपारचं फोन करून त्यांना डिस्टर्ब करतात, मला फार राग येतो. तर असं हे आहे. आणि आधी पप्पा जेव्हा इथे हे घर बांधलेलं नव्हतं आम्ही, तेव्हा पप्पा इथे झोपलेले असायचे एकटेच, कारण प्राण्यांना कधी काही झालं तर तिथेच जवळपास असले तर त्यांना ताबडतोब काहीतरी उपचार करता येतील किंवा कोणाला बोलवता येईल बऱ्याच गोष्टी त्यासाठी. पण आता इथे असल्यामुळे पप्पांना थोडा आराम मिळालेला आहे. जिथे त्यांना रात्रभर बाहेर झोपावं लागत होतं किंवा पहाटे थोडं लवकर यावं लागत होतं जेव्हा कधी चुकून घरी असले तर. कधी भाऊ झोपायचा, कधी पप्पा झोपायचे, असं त्यांचं अल्टरनेट चालू असायचं. तर आता मी खुश आहे की बाजूलाच घर आहे आणि बाजूलाच गोठा आहे, तर दोन्ही कामं त्यांची व्यवस्थित वेळेत होतात. ठीक आहे, थोडं सकाळी त्यांना लवकर उठावं लागतं. मी तर बऱ्याचदा त्यांना सांगितलं की थोडा आता आराम करा, तुम्हाला आरामाची गरज आहे. पण त्यांना आता सवय झालेली आहे आणि त्यांना त्यांना असंच जे चालू आहे ते तसंच चालू राहावं असं त्यांना वाटतंय. त्यामुळे आता आपण काही करू शकत नाही, किती वेळा सांगणार ना. चलो ठीक आहे, बाय.